बालवयामध्ये चिमुकल्यांना व्यावहारिक ज्ञानाचे धडे मिळावेत म्हणून विविध शाळांमध्ये बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केले जाते. बाल आनंद मेळावा लहान मुलांसाठी व्यावहारिक ज्ञानाची पर्वणी आहे, अशा शब्दात क्रिस्टल ग्रुपच्या संचालिका आणि सामाजिक कार्यात नेहमी सक्रिय असणाऱ्या सौ नीता प्रसाद लाड यांनी ग्रामीण भागात आयोजित करण्यात येणाऱ्या बाल आनंद मेळाव्याचे कौतुक केले आहे. पाथर्डी तालुक्यातील निवडुंगे, मढी, निंबोडी फाटा या ठिकाणी हुतात्मा बाबू गेनू शिक्षण संस्थेचे कानिफनाथ विद्यालय व शशिकला बाबूराव भापसे विद्यालयामध्ये मंगळवारी विज्ञान प्रदर्शन तसेच बाल आनंद मेळावा व रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन सौ नीता लाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्थेच्या विश्वस्त प्रज्ञा पवार, सेक्रेटरी कुशल भापसे, चैताली कुशल भापसे, सरपंच वैभव देशमुख, उपसरपंच बाबासाहेब ढवळे, चेअरमन सीताराम सावंत, नवनाथ गोंधणे, सोमनाथ शिरसाट, गणेश क्षीरसागर, भाऊसाहेब ढवळे, उद्धव दुसंग यांच्यासह पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. शिक्षण संस्थेच्या विश्वस्त व क्रिस्टल ग्रुपच्या संचालिका सौ नीता लाड यांनी स्वतः बाल आनंद मेळाव्यात फेरफटका मारून अनेक फळभाज्यांची खरेदी केली. त्याचबरोबर विज्ञान प्रदर्शनाला भेट देऊन भावी वैज्ञानिकांशी देखील मनमोकळेपणाने संवाद साधलाय. माजी आमदार स्वर्गीय बाबूराव भापसे यांनी ग्रामीण भागातील मुलामुलींना उच्च शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने ग्रामीण भागात शिक्षणाचे दार उघडले. आज खऱ्या अर्थाने या विद्यार्थ्यांकडे पाहिल्यानंतर बाबूराव भापसे यांचा दूरदृष्टीपणा दिसून आलाय. ग्रामीण भागातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्याची संधी हुतात्मा बाबू गेनू शिक्षण संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळाली आहे. यापुढे देखील शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याची ग्वाही सौ नीता लाड यांनी यावेळी दिली आहे. निवडुंगे व निंबोडी फाटा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या बाल आनंद मेळाव्यामध्ये सुमारे पंधरा ते वीस हजार रुपयांची आर्थिक उलाढाल झाली असून विज्ञान प्रदर्शनातून देखील अनेक विद्यार्थ्यांनी पर्यावरण सुरक्षा, विजेची बचत, मोबाईलच्या अतिवापराचे दुष्परिणाम, शिक्षणाचे महत्त्व, शेतीविषयक नवनवीन तंत्रज्ञान असे अनेक वेगवेगळे उपक्रम या विज्ञान प्रदर्शनातून दिसून आलेत. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी कुशल भापसे यांनी अभिनंदन करत या भावी बाल वैज्ञानिकांना शुभेच्छा दिल्यात. बुधवारी पंचवीस डिसेंबर रोजी माजी आमदार बाबूराव भापसे यांच्या पुण्यतिथी निमित्ताने निंबोडी फाटा या ठिकाणी आमदार प्रसाद लाड, आमदार शिवाजीराव कर्डिले, सौ नीता प्रसाद लाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सकाळी दहा वाजता विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले असल्याची माहिती संस्थेचे सेक्रेटरी कुशल भापसे यांनी यावेळी दिली आहे.
फाट्यावर बा बाबुराव बापसे विद्यालय आणि अ, कानिफनाथ विद्यालय दोन्ही शाळांना भेट दिली. मला ह्यांचा हा जो कन्सेप्ट आहे तो खूप आवडला की लहान मुलांना आर्थिक व्यवहार कसा कळावा, त्यासाठी हे जे बा- त्यांच्या विक म्हणजे त्यांच्या विकसित बुद्धीला हे चालना देणारं काम आहे आणि त्याच्याबद्दल मी सगळ्या शिक्षकांचं कौतुक करते. मला मी प्रत्येक अ, मुलाकडे गेली, त्यांना ते ज्ञान मिळतं की बाबा दहा रुपयाला विकायची आहे, कशी विकायची, तर अ, त्या मुलांची जी विकसित बुद्धी पाहून मला फारच बरं वाटलं आणि मी सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करते. ह्या अशाच योजना मुलांसाठी राबवाव्यात ही माझी मनापासून इच्छा.
कानिफनाथ विद्यालय मढी निवडुंगे व सौ शशिकला बाबुराव भापसे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय निंबोडी फाटा या ठिकाणी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या बाल आनंद आनंद मेळाव्याचं उद्घाटन सौ नीताताई प्रसाद लाड यांच्या हस्ते दोन्हीही ठिकाणी झालं. निश्चितच खूप छान असा बाल आनंद मेळावा हा साजरा होतोय. विद्यार्थ्यांना व्यवहाराचं ज्ञान मिळावं, त्यांच्यामध्ये एक गुणवत्ता वाढवावी, तसेच निश्चितच त्यांच्या गुणवत्तेच्या बाबतीत कसं आपण काम करू शकतो, मुलांना आपण कशा प्रकारचं ज्ञान देऊ शकतो, कसं व्यावहारिक ज्ञान देऊ शकतो, निश्चितच हे आमच्या शिक्षक बांधवांच्याही लक्षात आलंय. आणि खूप छान असं प्रकारे मुलांनी या ठिकाणी आपला भाजीपाला आणलाय, वेगवेगळे पदार्थ विकण्यासाठी आणले, खाऊगल्ली या ठिकाणी छोटीशी स्थापन झाली आणि निश्चितच या बाजाराची उलाढाल दहा ते पंधरा हजाराच्या घरात झालेली आहे. हे सांगताना खूप आनंद वाटतो. मुलांना व्यावहारिक ज्ञान तर मिळालंच, पण निश्चितच एक आनंद सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना व परिसरातील सर्व ग्रामस्थांना घेता आला, याचे आम्हाला मनस्वी आनंद आहे. आणि निश्चितच असे उपक्रम वेळोवेळी आम्ही करत राहू आणि मुलांच्या बौद्धिक विकासासाठी जितकं आम्हाला करता येईल ते निश्चितच आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करू, अशी मी संस्थेच्या वतीनं ग्वाही देतो.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.